नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर मंडळी, थंडीच्या दिवसात गरमागरम आणि चटकदार असं टोमॅटोचं सार खायला आणि भाताबरोबरही खूप छान लागतं. तर आज मी करणार आहे गरमागरम टोमॅटोचं सार. चला तर मग टोमॅटोचं सार करण्यासाठी मी ते चार मोठे टोमॅटो शिजत लावले आहेत. त्यासाठी ते आधी मी धुवून स्वच्छ धुवून घेतले आहेत. हे बघा, आता इथे टोमॅटोची साल निघते आहे, म्हणजे टोमॅटो चांगले शिजले आहेत. ते आपण थंड करून घेऊ आणि त्यानंतर टोमॅटोच्या साराच्या वाटणासाठी लाग लागणार आहे आपल्याला ओलं खोबरं, जिरं, थोडेसे धणे, थोडीशी चणा डाळ आणि दोन लसणीच्या पाकळ्या. हे सगळं साहित्य आणि टोमॅटो आपण मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. त्यासाठी मी मिक्सर मिक्सरच्या भांड्यात लाल तिखट आणि अर्धा इंच चिंचेचा तुकडा देखील वाटून घेणार आहे. तर आता हे मिश्रण वाटून झालं आहे. आता आपण टोमॅटोचं सार करून घेऊ. त्यासाठी इथे छोट्या पातेलीमध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे. त्यात आता मोहरी, हिंग आणि वाटलेलं वाटण घालून थोडंसं परतून घेऊ आणि त्यात आवश्यकतेनुसार पाणी घालून घेऊ. ह्या सारामध्ये मी थोडीशी चिमूटभर हळद घातली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर घालून व्यवस्थित ढवळून घेऊ. मी या सारामध्ये थोडंसं अजून तिखट घातलं आहे. तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही तिखट घालू शकता. तर आपलं सार आता तयार आहे, ते आपण सर्व करून घेऊ. अशा प्रकारे तयार आहे आपलं थंडीतलं गरमागरम टोमॅटोचं सार. Thanks for watching.